रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा पाचवा दिवस आहे वारीच्या वाटेवरचा आणि आज पालखी सासवडमधून निघून जेजुरीला जाणार आहे. पंढरीची वारी मल्हारीच्या दारी जाणार आहे. तर आजचा सोहळा खूप सुंदर आणि मस्त आहे, तो आपण अनुभवू. पण जाताना वाटेत हे सुंदर दृश्य दिसलं आणि इथे थांबण्याचा मोह आवरला नाही, तर निघूया आता आपण पुढे.
नमस्कार मंडळी, आता लतिका बोललीच तुम्हाला की आम्ही आता निघालो आहोत जेजुरीला. पण मला आवरलं गेलं नाही, माझा मोह आवरला गेला नाही की सासवडबद्दल काही बोलावं म्हटलं. सासवडकरांनी जे वारकऱ्यांना सामावून घेतलं, त्यांची जी होस्टिंग होती नेक्स्ट लेवल होती. आणि जो एक एक्सपेक्टेशन असतं ना आपलं की वारीला जातोय, वारीला असं आपल्याला चित्र दिसेल, ते हुबेहूब चित्र आम्हाला सासवडला खरंच दिसलं. आणि I am now very curious about Jejuri, कारण की आजपर्यंत जेजुरीबद्दल खूप काही ऐकलेलं होतं आणि नशीब असं की आम्ही जेजुरीला फर्स्ट टाइम जातोय आणि तेही पालखीसोबत, तो सोने पे सुहागा. तर पाहूया आता जेजुरीला आपल्याला काय स्टोरीज मिळतात. तर नमस्कार मंडळी, फायनली आम्ही पोहोचलो आहोत जेजुरीमध्ये आणि इथे पाहू शकतात म्हणजे भक्तांचा तुडुंब महापूर आलेला दिसतोय. सर्वीकडे फक्त भक्त आणि जेजुरीकर माऊलींच्या प्रतीक्षेने आतुर झालेले दिसत आहेत आणि त्यांच्या स्वागताची तयारी जय्यत चालू आहे. तर आम्ही आता जिथे स्वागत होतं एक्झॅक्टली की जिथे हळद उधळली जाते त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतोय. अवघड आहे जाणं, पण तरी पाहूया, वाट काढत काढत आपण तिथे पोहोचू आणि तिथली दृश्य तुम्हाला दाखवतो. आता हा तुम्ही पाहू शकताय, हा आहे भक्तीचा महापूर. मागच्या जवळजवळ दोन अडीच किलोमीटर पासून आम्ही चालत आहोत, परंतु हा महापूर काही संपण्याची नाव घेत नाहीये. पंढरीच्या वारीला लाखोंचा समुदाय येतो हे खूप वेळा ऐकलं होतं, पण असतं ना, जोपर्यंत आपण स्वतः पाहत नाही तोपर्यंत आपल्याला विश्वास बसत नाही. आज तो पटलाय खरंच. पण मग परत एक कुतूहलता होती की आपल्या थोड्या थोड्या गोष्टींसाठी गुगल मॅपची गरज बस पडते आणि हे बऱ्यापैकी शेतकरी समुदाय आहे की काही लोक निरक्षर आहे, पण without navigation, without any app त्यांना जायचं कुठे आहे, त्यांची खाण्याची व्यवस्था कुठे आहे, त्यांना राहायचं कुठे आहे, हे मॅनेजमेंट कसं चालतंय ॲक्च्युली, याच्याबद्दल प्रचंड आमच्या मनात कुतूहलता आहे.
तर नक्कीच आता या संपूर्ण वारीमध्ये आपण याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू आणि याचं तुम्हाला नक्की शेवटच्या व्हिडिओपर्यंत नो उत्तर नक्की देऊ आम्ही तुम्हाला.
आता आम्ही जेजुरीमध्ये जिथून अ, पालखीचं स्वागत केलं जाणार आहे, जिथे पालखीवर भंडारा उधळला जाणार आहे, त्या ठिकाणी येऊन पोहोचलो आणि आता प्रतीक्षा आहे ती पालखीची.
आत्ता लतिकाने सांगितल्याप्रमाणे आम्ही जेजुरीच्या अशा ठिकाणी आलो आहोत की जिथे माऊलींचे स्वागत केलं जातं भंडारा उधळून. आणि इथे आल्यानंतर इतकी भूक लागलेली होती, आम्ही एखादं हॉटेल शोधत होतो, पण तेवढ्यात या बांधवांनी आम्हाला इतक्या आग्रहाने बोलवलं, खाऊ घातलं. तर याच्यावरून मला एक जाणवलं की वारीमध्ये गरीब असो, श्रीमंत असो, तुमच्याकडे पैसे असो नसो, प्रत्येकाला स्थान आहे आणि प्रत्येकाला काही ना काही, कोणीच भूक मरणार नाही इथे. तर ही ह्या वारीची एक ब्युटी म्हणू शकतो आपण.
रामकृष्ण हरी. व्यसनमुक्त युवक संघाच्या वतीने सर्व स्वागत. तुषारजी कुंभारकर यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. विश्वस्त ऍडव्होकेट विश्वासराव पानसे. विश्व भंडाराशिवाय मजा नाही, भंडाराशिवाय सोनं नाही आणि भंडाराचा पिवळा झाल्याशिवाय जेजूर झाल्यासारखं वाटणार नाही. एकोट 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 एकोट, सगळ्यांनी हात उंच करायचे. रामकृष्ण हरी, तुकाराम महाराज की जय. एकोट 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 एकोट. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मार्तंडदेव संस्थान जेजुरीतर्फे सहर्ष सहर्ष स्वागत. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मार्तंडदेव संस्थान सहर्ष सहर्ष स्वागत, सहर्ष सहर्ष स्वागत. सगळे सोन्याचे झाले पाहिजे, पिवळे धबळे झाले.
नमस्कार मंडळी, आत्ताच माऊलींचे पालखीचं जे जल्लोषात स्वागत झालंय, माय गॉड, काय एक्सपिरियन्स होता हा. वारीचा आनंद हा एवढा होता ना की खूप प्रचंड गर्दी झालेली आहे आणि आम्ही शूट करत होतो. हे आमचं बॅगेचं, लतिकाचं आणि माझं दोघांच्या बॅगेचं कव्हर त्या गर्दीमध्ये पडून गेलं कुठेतरी. आमचं शूट झालं, नंतर आम्ही आलो तर अरे यार बॅग काढली तर बॅगेचं कव्हरच नाही. ऑब्व्हियसली थोडं वाईट वाटलेलं, म्हटलं चला बघूया, शक्यता तर नव्हतीच. आता हजारो लोक त्या रोडावरून जात आहे, शक्य तरी आहे का मिळणं? आणि मी बाहेर पाहायला गेलो आणि मिळाले. त्याच्यावरनं जाणवलं ही Pandurang ची वारी आहे. Pandurang हा नेहमी देतोच.